नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मोरे साहेबांनी इकडे आणलेले आहेत बघा बोंबील, आणि बोंबील स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये ठेवलेत. सुरमाईसुद्धा आणलेली आहे आणि सुरमाईसुद्धा हे सगळी जी मच्छी आहे ना छान अशी धुवून आतले काटे कचरा जो आहे तो स्वच्छ करून मोरे साहेबांनी ठेवलेले आहे. ही कोलंबीसुद्धा आणलेली आहे. तर आता बघू, ठरवते काय काय बनवायचं. मला तर कोलंबी जी आहे ना ती अशी फ्राय केलेली आवडते. तर इकडे मी सगळे मसाले काढलेले आहेत. मालवणी मसाला आणि आगळ काढून घेतलेला आहे. तर आता काय करूया, हे जे मासे स्वच्छ केलेत ना याच्यावरती आपण अगळ घालून घेऊया. तुमच्याकडे जर अगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल, पण अगळने काय होतं, टेस्ट त्याची जास्त, त्याला टेस्ट चांगली येते मच्छीसाठी. तर मी नेहमी मग अगळच वापरते. तर बोंबील, कोलंबी आणि सुरमई याच्यावरती काय करूया, पहिला अगळ घालून घेऊया आपण. आणि जेव्हा आपण मच्छी बनवतो तर त्याला आपल्याला मालवणी मसालाच लागतो. मग तुम्ही तो घरी बनवलेला असो किंवा मग मार्केटमधून विकत आणलेला असो, पण मालवणी मसाला लागतोच. तर आपलं झालेलं आहे आगळ लावून. आता आपण काय करूया, हातानेच हे चांगलं मिक्स करून घेऊया. हात घातला ना तर कसं छान लागतं सगळ्याला. ते म्हणतात ना की अरे तुझ्या हाताला खूप चव आहे. तर जेव्हा आपण कुठल्याही पदार्थामध्ये आपला हात घालतो तेव्हा आपल्या त्या पदार्थाची चव वाढते. तर ती अशा पद्धतीनेच वाढत असते आणि म्हणूनच म्हटलं जातं की तुझ्या हाताला जास्त चव आहे. तर आगळ जे आहे ते आपलं छान लावून झालेलं आहे. आता हा मालवणी मसाला आहे ना, तर तो मसालासुद्धा आपण काय करूया, मच्छीवरती लावून घेऊया. तर मालवणी मसाला मी दोन ठिकाणी काढलेला आहे, कारण आपल्याला जो सार बनवायचा आहे तर सारालासुद्धा आपल्याला चमचा दोन चमचा मालवणी मसाला लागेल. आणि शिवाय जी इकडे सुरमई, कोलंबी आणि बोंबील आहेत तर ह्यांनासुद्धा लावावी लागेल. एक एक चमचा मी टाकून घेतलेला आहे आणि चांगला हातानेच लावून घेत आहे मी.
आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर तीन प्लेटमध्ये आपल्या मच्छी ठेवलेली आहे, तर एकत्रच आपण आता काय करूया, मीठ घालून घेऊया. त्याशिवाय आपण हळदसुद्धा घालून घेऊया. आणि मग आपल्याला एक वीस मिनटं काय करायचं, ठेवून द्यायचं आहे. आणि मग सार बनवायची आपल्याला तयारी करायची आहे. अजून आपण आलं लसणाची पेस्ट लावलेली नाही आहे, थोड्या वेळाने लावूया. पहिला आपला मसाला आहे ना तर तो चांगला लागला पाहिजे, चांगला मच्छीमध्ये मुरला पाहिजे. तर आता हे सगळं बाजूला ठेवूया आणि आपण जो सार बनवणार आहे त्याची तयारी करूया. तर इकडे मी एक ओला नारळ घेतलेला आहे आणि चांगलं जे खोबऱ्याचे तुकडे काढले तर ते मी चांगले भाजून घेतलेत. मिरच्या घेतलेल्या आहेत, जे आपल्याला चवीला जेवढ्या मिरच्या लागतात तर तेवढ्या घ्यायच्या. कांदासुद्धा मी असा गोल्डन करून घेतलेला आहे, चांगला परतून. आलं लसूण हे सुद्धा घेतलेलं आहे. आपल्याला एक कांदा घालायचा आहे, लसणाच्या एक आठ दहा कळ्या घालायच्या आहेत. एक इंच आपल्याला आलं घालायचं आहे आणि लाल मिरच्या घालायच्या आहेत. याच्यामध्ये मी कोथिंबीरीचे देठसुद्धा घालणार आहे, जे कवळे देठ आहेत. काय होतं, देठामध्ये सुद्धा कोथिंबीरीचा वास भरपूर असतो आणि एकदम कवळे लुसलुशीत माझ्याकडे कोथिंबीरीचे देठ आहेत, तर हे सुद्धा मी या वाटणामध्ये घालणार आहे. आणि थोडं आता पहिलं हे मिक्सरला फिरवून घेते आणि एक चमचा जिरे आणि दोन चमचे धने हे सुद्धा मी आता परतून घेणार आहे.
तर हे वाटण आपलं तयार होतं आहे. तर एकीकडे आपण पॅन ठेवूया आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे इकडे मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तडतडलं की आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, हिंग घालायचं आहे. एक चिमूटभर हिंग घालायचं आहे, राई घालायची आहे आणि जिरेसुद्धा घालायचे आहेत. जिरे राई चांगले फुलले पाहिजेत, राई चांगली तडतडली पाहिजे. वाटणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. तर इकडे आपण काय करूया, जिरे एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि दोन चमचे धने घेतलेले आहेत. तर ते सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, हलकं हलकं बारीक गॅसवरती परतून घ्यायचं आहे. जसं जसं आपण हे हलकं हलकं परततो ना तर याच्यातून एक छान सुगंध अप्रतिम असा वास येतोय. तुम्ही नक्की ट्राय करा हां या सगळ्या गोष्टी. आणि तोपर्यंत माझं इकडे वाटण जे आहे तर ते वाटण तयार झालं आहे. आता आपण काय करूया, हे धने आणि जिरे जे आहेत तर ते सुद्धा आपण त्या वाटणामध्ये घालून परत एकदा मिक्सरला बारीक करूया. तर वाटण पाहू शकता, वाटणाला किती छान कलर आला आहे आणि अगदी गुलगुलीत मी करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये धने आणि जिरे घातलेले आहेत आणि परत एकदा आपण काय करूया, मिक्सरला फिरवून घेऊया. पॅनमध्ये जे आपण हिंग, जिरे, राई घातलेले आहेत ते सुद्धा छान फुललेले आहेत आणि गॅस बारीक केलेला आहे. तर आपलं आता आपल्याला काय करायचं आहे, हा सार बनवायचा आहे. अगदी मालवणी पद्धतीने, कोंकणी पद्धतीने आपल्याला हा सार बनवायचा आहे. अशा पद्धतीने जर सार बनवला ना तर अप्रतिम लागतो. जिथे तुम्ही एक भाकरी खाणार ना तिथे नक्कीच तुम्ही दोन भाकऱ्या खाणार. नक्की तुम्ही ट्राय करा. तर तेल चांगलं आपलं तापून त्याच्यामध्ये जिरे, राई आणि हिंग आपला चांगला फुललेला आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे मी मालवणी मसाला घातलेला आहे. मालवणी मसालासुद्धा आपल्याला काय करायचं आहे, थोडा परतायचा आहे, करपवायचा नाही आहे. बारीक गॅस करूनच आपल्याला ही क्रिया करायची आहे. आणि आता आपण काय करूया, ते वाटण जे आहे साराचं वाटण, तर ते आता आपण याच्यामध्ये ओतूया. तर चांगलं गरम तेलामध्ये हे आता वाटण ओतलेलं आहे. तर याच्यामध्ये आतमध्ये एक वाफ तयार होते आणि बबल्स उडतात वरती. तर हळूहळू पटकन आपल्याला काय करायचं आहे, असं परतून घ्यायचं आहे. यातली जी वाफ आहे ना आतली ती जाऊ द्यायची, नाहीतर मग बबल्स वरती येतात आणि मग साराचे चटके आपल्या अंगावरती उडतील. तर जरा काळजी घ्या.
ज्या वाटणामध्ये जे वाटण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवलं होतं ते सगळं ओतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण काय करूया, पाणी घालून धुवून आता आपल्याला याच्यामध्ये परत एकदा पाणी घालायचं आहे. आणि ऑलरेडी सगळं वाटण जे आहे ते मी चांगलं परतूनच घेतलं होतं, त्याच्यामुळे आता याच्यामध्ये परतायची काही जास्त गरज नाही आहे. तर आपल्याला किती जाड हवा आहे, किती पातळ हवा आहे, तर त्याच्या ॲडजस्ट करून आपल्याला आता इथे पाणी ओतायचं आहे. गरम पाणी, हलकं कोमट पाणी ओतलं तरी चालेल. तर पाहू शकता मंडळी, आपला जो मच्छीचा सार आहे तर त्याला कलर पाहू शकता किती सुंदर आलेला आहे आणि जाडसर आपलं झालेलं आहे. तर मी अजून थोडं याच्यामध्ये पाणी घालेन. आपण हे भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा हा सार खाऊ शकतो. आता आपण चवीनुसार मीठ घालूया आणि छान आपल्याला काय करायचं आहे, एक उकळी आणायची आहे. वाट बघूया उकळी यायची. मी हळद घातलेली आहे अर्धा चमचा. इकडे आपली वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत मच्छीला मसाला लावून. तर आता आपण काय करूया, याच्यामध्ये आलं आणि लसूण याची पेस्ट घालूया. तर आलं लसणाची पेस्ट मी नेहमी सांगत आलेली आहे की मी विकतची नाही घालत आहे, मी नेहमी घरी बनवलेली आलं लसणाची पेस्ट घालते. आणि मच्छीलासुद्धा आता काय करूया, आलं आणि लसूण याची पेस्ट लावून परत एकदा ठेवूया दहा मिनटं. तोपर्यंत आपल्या साराला उकळसुद्धा येईल. तर छान आपल्याला काय करायचं, हात घालून परत एकदा छान लावून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मंडळी कुठली कुठली मच्छी आवडते नक्की सांगा. तुम्ही बोंबील फ्राय करताय की बोंबीलचा सार बनवताय, आणि मी जे बनवते तो तुम्हाला आवडतंय काय, तुमची पद्धत कुठली आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आपल्या कमेंटची आपण एकमेकाशी बोलतोय त्याची देवाणघेवाण आपली झाली पाहिजे. जोपर्यंत आपली देवाणघेवाण होत नाही तोपर्यंत समजणार नाही. तर नक्की मंडळी तुम्ही कमेंट करा, तुमची प्रश्नाची उत्तरं मी मला द्यायला आवडतील. तर आपला जो मच्छीचा सार आहे त्यालासुद्धा बघा छान उकळी फुटलेली आहे. तर आपण एकदा चांगलं असं मिक्स करूया, पळी घालूया, हलवून घेऊया.
तर बघा खूप सुंदर असा घरभर वास पसरलेला आहे. तर माझ्याकडे ना लादी पुसायला ज्या मावशी आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा मी थोडं काढणार आहे. तर त्याआधी आपण काय करूया, याच्यामध्ये अगळ घालूया. तर इकडे चा चार चमचे अगळ घेतलेला आहे. तुमच्याकडे अगळ नसेल तर तुम्ही कोकम घालू शकता. माझ्याकडे अगळ अवेलेबल आहे म्हणून मी चार चमचे अगळ घातलेला आहे. तर माझ्याकडे ज्या मावशी आहेत ना लादी पुसतात तर त्यांनासुद्धा टेस्ट बघायची आहे, पण त्या नॉनव्हेज खात नाहीत. तर हा सार जो आहे ना याच्यामध्ये मच्छी घालायच्या अगोदर, म्हणजे मी कुठल्याही पद्धतीचा नॉनव्हेजचा हात नाही लावलेला, तर त्यांना एक वाटीभर पहिला काढते, म्हणजे त्यांना आल्यानंतर मी थोडं भाताबरोबर खायला देईन, त्यांना पण टेस्ट कळेल. आणि मग आता याच्यामध्ये मी मच्छीचे जे तुकडे आहेत तर ते घालेन. तर सुरमाईचा जो शेपटीचा भाग आहे, डोक्याचा भाग आहे आणि दोन तीन चांगले पीसेस असं तर मी याच्यामध्ये आता घालेन. तुम्हाला जर कुठली मच्छी घालायची असेल ना तर तुम्ही फ्राय करून घातलेली मच्छीसुद्धा चालू शकते. तर मी इकडे फ्राय केलेली नाही आहे, अशीच घातलेली आहे मच्छी, मसाले लावून ठेवलेली आहे. आणि सुरमाईचे मोठे मोठे पीससुद्धा बघा याच्यामध्ये सोडत आहे. आता यातली मच्छी ना शिजायला अजिबात उशीर नाही लागत, एक पाच एक मिनटं ठेवलं ना तर खूप होतं. छान आपला मच्छीचा सार जो आहे तर त्याला छान उकळी फुटलेली आहे. आता आपल्याला याच्यावरती फक्त कोथिंबीर घालायची आहे. मग आता आपला मच्छीचा सार जो आहे तो तयार आहे. तुम्ही सार म्हणू शकता, करी म्हणू शकता. मालवणी पद्धतीचा, कोंकणी पद्धतीचा मच्छीची करी, मच्छीचा सार आपला तयार आहे. तुम्हाला नक्की आवडला असेल, तुम्ही नक्की बनवून पहा आणि खाऊन तुम्ही मला सुद्धा कमेंट करून सांगा. तर थोडी आता आपण काय करूया, कोथिंबीर घालूया. तर बघा किती छान कलर आलेला आहे आणि कालवण जे आहे ना ह्याचा वाससुद्धा घरभर सुटलेला आहे. तर आता आपण काय करूया, हे बाजूला करूया आणि आता आपल्याला पॅन ठेवायचा आहे आणि जी मच्छी फ्राय करणार तर त्याचीसुद्धा तयारी करायची आहे. तर एका प्लेटमध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटीभर होईल एवढं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी होईल एवढा भाजलेला रवा घेतलेला आहे, सेंधव मीठ घेतलेलं आहे, मालवणी मसाला दोन चमचे घेतलेला आहे, कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि थोडी चिमूटभर हळद घेतलेली आहे. तर हे आता काय करायचं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर हेच मी कोलंबीला, सुरमाईला, बोंबीलला हे सगळ्याला मी हे एकत्रच केलेलं आहे, जास्त क्वांटिटीमध्ये केलेलं आहे, तिघांना पुरेल असं.
तर आता आपण काय करूया, पहिली सुरमई जी आहे ना तर ती पहिली डीप करून घेऊया. एकीकडे पॅन ठेवले मी, पॅनमध्ये तेल घातले, शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी दोन चमचे तेल घातलेलं आहे पॅनमध्ये आणि पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आणि मच्छीचे जे पीसेस आहेत सुरमईचे तर हे सुद्धा पहिला आपण डीप करून घेऊया, म्हणजे लगेच तेलामध्ये सोडले की जास्त अवघड नाही जात. म्हणजे तर सगळं बघा आपलं शालो फ्राय करण्यासाठी तयार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त आता पॅनमध्ये हे घालून घ्यायचं आहे. पॅनमधलं तेलसुद्धा बघा आपलं चांगलं तापलेलं आहे. तर आता आपण सुरमईचे पीसेस जे आहेत ते आता आपण सोडूया. जास्त आपल्याला काय करायचं आहे, उलटं सुलटं करायचं नाही आहे, एकदाच एक साईड आपल्याला पलटी करायची आहे बस. सगळे पीसेस आपले घालून झालेले आहेत आणि अगदी पाच मिनिटांमध्ये आपल्याला आपली ही मच्छी जी आहे ती आपली फ्राय होऊन जाईल. थोडं आता आपण काय करूया, पॅन आपण हलवूया. तर एका साईडने सुरमई जी आहे आपली ती चांगली फ्राय झालेली आहे. जसं जसं मच्छी फ्राय होते ना तसं तसं मच्छीचा कलर बदलतो. थोडा आपण पॅन असं हलवून घेऊया, म्हणजे मच्छीसुद्धा आपली खाली चिकटत नाही, आपली पॅनसुद्धा सोडते. आणि आता आपण काय करूया, पलटी करूया. तर हळूहळू आपल्याला उलातनाच्या साहाय्यानं काय करायचं आहे, आपल्याला पलटी करायचं आहे. तर एका साईडने तुम्ही बघू शकता किती सुंदर बघा कलर आलेला आहे. हळूहळू करून आपण सगळी जी मच्छी आहे सुरमई ती आता आपण पलटी करून घेऊया. एका साईडने आपली छान अशी कुरकुरीत फ्राय झालेली आहे, तळलेली आहे.
एकदा सगळी तयारी केली ना मग अजिबात उशीर लागत नाही. आता माझं कसं होतंय, मला आता ही सवयच झालेली आहे भरपूर क्वांटिटीमध्ये बनवायचं, त्याच्यामुळं अगदीच इझी झालेलं आहे बनवायला. मस्त असा ब्राउनिश कलर बघा आपल्या मच्छीला आलेला आहे. तुमच्यापैकी किती जणांना आवडते सुरमई नक्की सांगा हा मंडळी. आता आपण काय करूया, जे आपलं जे पीठ होतं त्याच्यामध्ये आपण काय करूया, कोलंबीसुद्धा आपण डीप करून घेऊया. एकदा डीप करून घेतली ना मग तळायला अजिबात उशीर लागत नाही. तर दुसऱ्या गॅसवरती मी दुसरं पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी तेल घातलेलं आहे तापायला. आणि जे प्रॉन्स आपले आहेत, कोलंबी म्हटलं जातं, प्रॉन्स म्हटले जातात, तर ते सुद्धा आता आपण इकडे काय करूया, पिठामध्ये डीप करून घेऊया. आता तांदळाच्या पिठामध्ये ना थोडासा रवा घातल्यामुळं काय होतंय, पीठ किंवा तांदळाचं पीठ किंवा रवा अजिबात तो सोडत नाही, म्हणजे पॅनमध्ये आपला येत नाही, छान चिकटून राहतो आणि छान त्याला कलर येतो, शिवाय कुरकुरीतसुद्धा होतात. तर त्यासाठी तुम्ही तांदळाचं पीठ आणि रवा वापरा किंवा कॉर्नफ्लॉवर वापरा. कॉर्नफ्लॉवरमध्ये सुद्धा तुम्ही थोडा रवा घालू शकता. कॉर्नफ्लॉवरला सुद्धा मच्छी कुरकुरीत होते किंवा तांदळाच्या पिठाम पिठाने सुद्धा मच्छी कुरकुरीत होते. तर टीप ही लक्षात ठेवा. आणि आपले जे प्रॉन्स आहेत तर ते सुद्धा आता आपले पिठामध्ये घोळसून झालेले आहेत. आणि सुरमई जी आहे आपली तर ती सुद्धा एका साईडने चांगली फ्राय झालेली आहे. पॅनमध्ये आपण तेल घालूया आणि तेल बघा चांगलं कडकडीत तळ झालेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये काय करूया, प्रॉन्स सोडूया. तर मी जे प्रॉन्स आहेत ना तर सगळेच प्रॉन्स आता मी घालणार आहे. आणि प्रॉन्स पाहू शकता तुम्ही मोठे मोठे आहेत. ॲक्च्युली मला ना या प्रॉन्सचा भात बनवायचा होता, प्रॉन्स राईस, पण मग सगळीच भरपूर पद्धतीची मच्छी होईल म्हणून मग मी कॅन्सल केलं. आणि असे तळलेले प्रॉन्ससुद्धा खायला मजा येते या, तुम्ही नक्की ट्राय करा कधी. जे करीमध्ये आपण प्रॉन्स घालतो ना त्याच्यापेक्षा हे तळलेले प्रॉन्स आहे ना ही खायला खूप मजा येते.
सगळे प्रॉन्स आता आपण घालून घेऊया. सगळे प्रॉन्स आपण घातलेले आहेत आणि जसे जसे प्रॉन्स एका बाजूने भाजतायत ना तसं तसं बघा वरती कलर चांगला आलेला आहे. आणि आता आपण काय करूया, प्रॉन्स आपण उलटे करूया, म्हणजे एका बाजूने आपल्या खालच्या बाजूने चांगले तळलेले आहेत, आता दुसऱ्या बाजूने आपल्याला तळायचे आहेत, म्हणून आता पलटी करूया आपण. तर इकडे आपले जे प्रॉन्स आहेत ना, तर बघा किती सुंदर आपले फ्राय झालेले आहेत. आणि जे उरलेलं जे पीठ आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे बोंबीलसुद्धा आता डीप करून घ्यायचे आहेत. तर बघा जे रवा, तांदळाचं पीठ, मसाले घालून जे बॅटर बनवलं होतं तर ते अगदी बरोबर पुरलं. तर बोंबीलसुद्धा आता काय करूया, डीप करून घेऊया आणि पॅनमध्ये तळायला घालूया.
तर दुसरीकडे माझ्या चपात्या झालेल्या आहेत, शिवाय भात बनवलेला आहे, कोशिंबीर बनवलेली आहे. तर इथून आता मी कोलंबी काढलेली आहे आणि त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालून मी इकडे हे बोंबील आता फ्राय करायला सोडलेले आहेत. तर बोंबीलसुद्धा आपले अगदी एक चार पाच मिनटामध्ये फ्राय होतील. मग मी काय करणार, माझ्या पृथ्वीला पहिलं जेवायला ताट बनवणार. आणि आज मी मच्छी बनवली आहे, तर त्यासाठी मग मी काय म्हटलं, चला म्हटलं उन्हाळा चालू झालेला आहे तर आपण काय करूया, सोलकरी बनवूया.
सोलकरी बनवूया. तर बोंबील जे आपले आहेत ते बघा छान असे फ्राय होत आहेत. एका पॅनमध्ये मी पाच बोंबील घातलेले आहेत. आणि बोंबील जेव्हा चांगला फ्राय होतो तेव्हा उभा आपण त्याला नाही पलटायचा, आपण त्याला आडवा पलटायचा, म्हणजे तो तुटत नाही. तर मी तर तुम्हाला दाखवते. आपण थोडं पॅन हलवूया. हलवल्यानंतर काय होतं, पॅनला सोडलं जातं. तर बघा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. तर बघा असं आडव्या पद्धतीनंच मी हे उलातनं घालत आहे आणि आडवेच मी बोंबील पलटलेले आहेत. आता हा उभा मी पलटणार आहे. उभा पलटल्यानंतर बघा तुम्ही त्याचे तुकडे होतात. तर अशा पद्धतीने आपले बोंबीलसुद्धा आहे ते छान कुरकुरीत झालेले आहे. इकडे सोलकडीची माझी तयारी पूर्ण झालेली आहे. सोलकडी बघा आपली तयार झालेली आहे. सोलकडीला सुद्धा कलर बघा अप्रतिम आलाय. आणि आता मी पृथ्वीला आणि मोरे साहेबांना जेवायला वाढते. मस्त असा सार झालेला आहे आपला सुरमईचा. बोंबील फ्राय झालेले आहेत, कोलंबी फ्राय झालेले आहे, सुरमई फ्राय झालेले आहे, लिंबू, कांदा, चपाती आणि मस्त भात.